हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू. तर आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिलाच सोमवार आहे आणि आज आहे चंपाषष्ठी. तर चंपाषष्ठी आणि सोमवार असा हा शुभ योग आजच्या दिवशी तयार झालेला आहे. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये जेजुरी येथे खंडोबा यांचं देवस्थान आहे आणि ज्यांचे ते कुलदेव आहेत तर त्यांच्या घरामध्ये चंपाषष्ठीच्या निमित्ताने नवरात्र सुद्धा केली जाते. चंपाषष्ठीच्या दिवशी कुलधर्म कुलाचार या दिवशी केला जातो आणि आपल्या खंडोबा देवांना आजच्या दिवशी वांग्याचं भरीत, त्याचबरोबर बाजरीची भाकरी, पातीचा कांदा, लसूण तर याचा महानैवेद्य हा आजच्या दिवशी खंडोबा देवांना अर्पण केला जातो. त्याचबरोबर आज खंडोबा देवांची तळी सुद्धा भरली जाते. भगवान शिवशंकरांनी खंडोबा यांचं रूप धारण करून मली आणि मनी असे जे दोन राक्षस होते त्यांचा त्यांनी वध केला होता आणि सर्व लोकांना यातनं, सर्व देवतांना त्यांनी यातनं संकटमुक्त केलं होतं आणि या घटनेला स्मरणित करूनच हा चंपाषष्ठीचा सण हा साजरा केला जातो. तर आजच्या दिवशी आपल्याला खंडोबांची सेवा करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला मल्हारी सप्तशती याचं पठण करायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये आपल्याला काही उपाय सुद्धा करायचे आहेत. आता उपाय कोणकोणते करायचे आहेत यावरचे डिटेल व्हिडिओ तुमच्यासोबत मी ऑलरेडी शेअर केलेले आहेत. तुम्ही जर ते व्हिडिओ पाहिले नसतील तर ते तुम्ही नक्की आपल्या चॅनलला व्हिजिट करून बघू शकता. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी अतिशय एक प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. तर काळ्या तिळाचा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जे काही वारंवार येणाऱ्या अडचणी असतील, दोष असतील किंवा प्रत्येक कामामध्ये जर तुम्हाला काही अडचणी येत असतील आणि तुमचं काम जे आहे तर ते पूर्णत्वास जात नसेल, तुम्ही भरपूर प्रयत्न करून सुद्धा जर तुमची एखादी इच्छा पूर्ण होत नसेल तर त्यावेळेला तुम्हाला हा आजचा उपाय करायचा आहे. त्यामुळे तुमच्या मनातली ज्या काही इच्छा आहे तर त्या सुद्धा पूर्ण व्हायला मदत होते आणि तुमच्या घरामध्ये जर वारंवार दुःख येत असेल, अडचणी येत असतील किंवा तुमचं महत्त्वाचं काम पूर्ण होत नसेल तर ते तुमच्या घरामध्ये जे काही असणारे दोष असतात, वास्तुदोष असतात, तर हे सर्व या गोष्टींना कारणीभूत ठरत असतात. त्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी आलेली टिकत नाही. तर त्यामुळे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. ज्या वेळेला आपण एकादशी, अमावस्या, पौर्णिमा किंवा विशिष्ट सणांना किंवा तिथींना ज्या वेळेला आपण आपल्या घरामध्ये उपाय करत असतो तर त्याचं आपल्याला 100% फळ हे प्राप्त होत असतं आणि आपल्या सर्व अडचणी दूर होत असतात आणि आपल्या मनातल्या सुद्धा सर्व इच्छा सुद्धा पूर्ण होत असतात. त्यामुळे तुम्हाला हा उपाय आज करायचा आहे. आता बघा, हा जो उपाय आहे तर तो तुम्ही आज दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर बघा, तुम्हाला उपाय काय करायचा आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल.
तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घरामध्ये ऐश्वर्य संपत्ती हे कायम टिकून राहावी यासाठी सुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय तुम्ही आज सकाळपासून संध्याकाळपर्यंत सांगितल्याप्रमाणे कधीही करू शकता. एक तांब्याचा कलश तुम्हाला पाण्याने भरून घ्यायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ टाकायचं आहे. तुम्हाला एक बेलपत्र घ्यायचं आहे किंवा 5 बेलपत्र तुम्हाला घ्यायचे आहेत किंवा तुम्ही 21 बेलपत्र सुद्धा घेतली तरीही चालतील. जेवढी तुम्हाला घेणं शक्य आहे तितकी तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये मध घ्यायचा आहे आणि या तीनही वस्तू घेऊन तुम्हाला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. शिवमंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला महादेवाच्या लिंगावरती किंवा शिवलिंगावरती तुम्हाला हे जे पाणी आहे कलशातलं तर ते तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आणि पाणी अर्पण करत असताना तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा कंटिन्युअसली तुमच्या मनामध्ये जप करायचा आहे. त्यानंतर तुम्ही जे बेलपत्र तुमच्यासोबत घेऊन आलेला आहात, 1, 11 किंवा 21 किंवा 5, जितकी काही तुम्ही बेलपत्र आणलेली आहे तर ती सर्व बेलपत्र तुम्हाला त्या बेलपत्रांना तुम्हाला थोडासा मध लावायचा आहे. म्हणजे मधामध्ये तुम्हाला हे बेलपत्र बुडवायचं आहे आणि बेलपत्राचा जो गुळगुळीत भाग असतो तर तो तुम्हाला या शिवलिंगावरती उलटा अर्पण करायचा आहे. आणि हे पाणी आणि बेलपत्र अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला शिवलिंगाला तुम्हाला प्रार्थना करायची आहे, नमस्कार करायचा आहे मनोभावे. आणि त्याचबरोबर तुम्हाला शंकरांच्या खंडोबा रूपाचं सुद्धा नामस्मरण तुमच्या मनामध्ये करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला नमस्कार करून प्रार्थना करायची आहे. तुमच्या मनातल्या ज्या पण काही सर्व इच्छा आहेत तर त्या पूर्ण करण्याची तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी ही सुद्धा कायम टिकून राहण्यासाठी, त्याचबरोबर सर्व दोष अडचणी संकट नष्ट दूर होण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये धनधान्य संपत्ती ही कायम टिकून राहण्यासाठी तुम्हाला मनोभावे अगदी प्रार्थना करायची आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हा झाला पहिला उपाय. यानंतर दुसरा सुद्धा तुम्हाला एक उपाय मी सांगणार आहे. तुमच्या घरामध्ये जर एखादी व्यक्ती वारंवार आजारी पडत असेल किंवा तुम्ही भरपूर त्याचा हॉस्पिटल केले असेल, भरपूर तुम्ही ट्रीटमेंट केली असेल, पण त्या ट्रीटमेंटचा त्या व्यक्तीवरती कुठल्याही प्रकारचा जर फरक पडत नसेल तर तुम्हाला आजपासून म्हणजे आज चंपाषष्ठीपासून तुम्हाला हा उपाय करायला सुरुवात करायची आहे. तर तुम्हाला एक तांब्याचं भांडं घ्यायचं आहे. तुम्हाला तांब्याचं भांडं घेतल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला थोडंसं पाणी घ्यायचं आहे, कलश तुम्हाला घ्यायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला काळे तीळ चिमूटभर टाकायचे आहेत आणि हे पाणी जाऊन तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आता शिवलिंगावरती अर्पण करत असताना तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि हा जप करून झाल्यानंतर तुम्हाला एक शमीचं फूल आणि एक बेलाचं पान तुम्हाला भगवान शिवशंकरांच्या पिंडीवरती अर्पण करायचं आहे आणि तुमच्या मनामध्ये जी पण काही इच्छा असेल तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. आता तुम्ही आजारी व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करत असाल तर त्या व्यक्तीला आजारातून बरं करण्यासाठी किंवा ती व्यक्ती आजारातून बाहेर येण्यासाठी तुम्हाला भगवान शिवशंकरांना प्रार्थना करायची आहे. असं केल्यामुळे तुमचे त्या आजारी व्यक्तीचे जे काही आजार आहेत तर ते सर्व काही हळूहळू दूर व्हायला मदत होत असते किंवा ते नष्ट होत असतात आणि ती व्यक्ती सुद्धा निरोगी किंवा हेल्दी व्हायला सुद्धा मदत होत असते. त्याचबरोबर शनी दोषातून सुद्धा तुमची सुटका होईल आणि त्यामुळे तुमच्या घरामध्ये जर एखादं बाळ असेल किंवा मुलगा असेल, मुलगी असेल आणि ती जर आजारी वारंवार पडत असेल तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर एखादी व्यक्ती खूप जास्त प्रमाणामध्ये आजारी असेल आणि सांगितल्याप्रमाणे जर तिला हॉस्पिटल खूप जास्त तुम्ही करत असाल, हॉस्पिटलच्या चकरा तुम्ही घालत असाल, खूप जास्त तुम्ही पैसे ट्रीटमेंटसाठी तुम्ही खर्च करत असाल आणि त्याला जर कुठल्याही प्रकारचा त्या व्यक्तीला फरक पडत नसेल तर तुम्ही हा उपाय आजपासून नक्की चालू करा. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा उपाय 21 दिवस कंटिन्युअसली दररोज करायचा आहे. हा उपाय त्या आजारी व्यक्तीने जर केला तर अतिशय उत्तम, पण त्या आजारी व्यक्तीला जाऊन तो करणं शक्य नसेल तर तुम्ही सुद्धा त्या आजारी व्यक्तीसाठी तुमच्या घरातल्या कुठल्याही एखाद्या व्यक्तीने सुद्धा हा उपाय केला तरीही चालेल. तर तुम्हाला कलश जो आहे तर तो पाण्यानं भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला जे काळे तीळ आहेत तर ते चिमूटभर टाकायचे आहे. त्यानंतर तुम्हाला शमीचं फूल, बेलाचं पान जे आहे तर ते शिवलिंगावरती तुम्हाला जाऊन अर्पण करायचं आहे आणि दररोज तुम्हाला महादेवांना प्रार्थना करायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला 21 दिवस हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला हळूहळू त्या आजारी व्यक्तीमध्ये नक्कीच तुम्ही प्रगती बघू शकता. त्या व्यक्तीचे जे काही सर्व आजार आहेत तर ते सुद्धा दूर होतील. इतका हा प्रभावशाली असा हा उपाय आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी दोन काळ्या तिळाचे अतिशय प्रभावशाली उपाय शेअर केलेले आहेत. तुम्ही ते नक्की आवर्जून करा. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.